चालले आणि भगवान सूर्यनारायण अस्ताचलाला चाललेले असताना नैष्ठिक ब्रह्मचर्य पाळणारा कोणी एक तरुण नदीच्या काठावर बसलाय आणि संध्यावंदन झालंय, भगवान सूर्यनारायण अर्घ्य देतोय. अर्थात भगवान सूर्यनारायण अस्ताला गेले आणि ह्या मुलाने बाहेर यावं, सुंदर धोतर परिधान केलंय, खांद्यावरती उपरणं टाकलंय, मस्तकावरती सुंदर कुंकवाचा टिळा आहे म्हणा. आणि मुलगा निघाला. आता सूर्यास्त झाल्यानंतर अंधार पडणार म्हटल्यानंतर कुठंतरी थांबलं पाहिजे, रात्र कुठंतरी काढायला पाहिजे, म्हणून मुलगा बाजूच्या असणाऱ्या गावामध्ये प्रवेश करतोय. तो गावामध्ये आलेला हा इकडं तिकडं बघतोय, राहायचंय म्हटल्यानंतर कुठेतरी घर पाहिजे ना. अर्थात घरं भरपूर आहेत, पण आपल्याला उतरण्यासाठी योग्य नाही आहेत, म्हणून तो त्या घरांमध्ये आपलं घर कुठं सापडतंय का, आपल्या असणाऱ्या कर्माशी साधर्म्य पावणारं एखादं घर सापडतंय का, म्हणून मुलगा प्रयत्न करतोय. तो तीर्थे हिंडत ग्वाल्हेर ग्रामी आले गुरु महाराज हो, आले गुरु महाराज. तीर्थे हिंडत ग्वाल्हेर ग्रामी आले गुरु महाराज, आले गुरु महाराज. तीर्थे हिंडत ग्वाल्हेर ग्रामी आले गुरु महाराज, आले गुरु महाराज. छाबडा ग्रामी आदिवासी जन, छाबडा ग्रामी आदिवासी जन, पसरी आपुली बाज हो रामा, सांगोजी ओ राम राजा राजा राम हो. ग्वाल्हेर आपलंच गाव आहे. आपल्या गावापासून जवळच छाबडा नावाचं एक गाव आहे, आदिवासी गाव आहे. आता ते आदिवासी आहे का नाही हे मला माहिती नाही आता, हा त्या वेळेला ते आदिवासी गाव होतं छाबडा. मी गेलेला नाही, ते गाव अजूनही आहे. ज्यांची katha सांगतो आहे त्या मंदिरातली त्यांचा पणतू आता तिथं खुजेल आहे, म्हणजे अजूनही ते अस्तित्वात आहे. आणि आत्ताचं चरित्र आहे, खूप मागचं चरित्र नाही आहे, आत्ताचं. आदिवासी गाव आहे. मुलगा गावामध्ये आला, इकडं तिकडं बघतोय, तो गाव घर सापडेना, कारण सगळी आदिवासीच लोक आणि सगळ्या घरामध्ये कार्यक्रम त्यांच्या आवडीचा खाण्याचा, याचा आणि त्या घरातलं पटायचं म्हणजे जरा अवघड. त्यामुळे आपल्याला योग्य असं घर शोधतोय हो, घर शोधतोय. तुमचं तुम्हाला लाख लाभ, याचा अर्थ माझं मला लाख लाभ नसावं असं नाही ना. तुमचं तुम्हाला लाख लाभ आहेच की, मी कुठं नाही म्हणतो, पण याचा अर्थ मी माझं सोडावं असा अर्थ नाही. तो दिनमणी सरताना, दिनमणी सरताना गावामध्ये आलेले, आनंद झाला एक. आनंद काय, ते एक सुंदर मंदिर दिसलं नाना. नाना नाना की ज्यांचं नाव मार्तंड शंकर जोशी, ज्यांना लोक परमहंस परिव्राजकाचार्य नाना महाराज तराणेकर म्हणून ओळखतात, ते आमचे नाना आहेत. तरुण वयातलं नानांचं चरित्र आहे. एक छोटासा प्रसंग, सगळं नानांचं चरित्र सांगणं अवघड आहे. म्हणजे नानांनी मला ते दिलंय, पण अख्खं चरित्र सांगायचं तर अवघड आहे. पण त्यातला एक छोटासा प्रसंग सांगतो. नाना या छाबड्यामध्ये आले आणि ते सुंदर मंदिर पाहिलं. दिनमणी सरताना रात्रची सरण्या विसावली धामा, मंदिरे पाहुनी रामा, मंदिरे पाहुनी रामा, नाना ध्याना पाही सुखधामा. नाना मंदिर पाहिलं, मंदिर आहे म्हणजे देव आहे.
देव आहे म्हणजे गुरुजी आहे, गुरुजी आहे म्हणजे आपली व्यवस्था होणार आहे. हे तर्कशास्त्र आहे. परिणाम नाना मंदिरात यावे आणि सुंदर रामरायाचं मंदिर आहे. रामराय, सीतामाऊली, लक्ष्मण दादा आणि बाजूला बसलेले मारुतराय, असं सुंदर राम पंचायत त्यांनी तिथं. आणि गुरुजी अर्थातच त्या मंदिरात आहे. नानांनी मंदिरात प्रवेश केला, आनंद झाला. बरोबर समोर रामाला पाहिलं आणि दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः आणि पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. रामाला हात जोडला नानाने, का माझी सोय केलीस म्हणून, माझी सोय केलीस. नाना रामाला नमस्कार करतायत. अर्थात तिथे जे गुरुजी आहेत त्यांचं लक्ष नाहीये. नानांनी पुढे जावं आणि गुरुजींना हात जोडले, नमस्कार नमस्कार. कोणी एक विप्र दिसतो आहे, कोणी एक ब्राह्मण आहे, विप्र आहे. म्हटल्यानंतर या गुरुजींनी, त्यांचं आडनाव देशपांडे, या गुरुजींनी त्यांना नमस्कार, दर्शन झालं आपलं? हो, फार सुंदर दर्शन आहे, असं वाटतंय की याच्याकडे बघत बसावं. हे बघा, 10 मिनिटं तुम्ही बघा, कारण अजून 10 मिनिटं मी देऊळ उघडं ठेवणार आहे. अंधार पडायला लागला ना, मला घरी जायचंय, त्यामुळे देऊळ बंद करायचंय मला. 10 मिनिटं तुम्ही बघा ना. गुरुजी, मी आपल्याला एक विचारू का? काय म्हणणं आहे आपलं? हात जोडितो, विनती करीतो, विश्रांती घ्याया येथे, विश्रांती घ्याया. महाराज, मी आपल्याला एक विनंती करू इच्छितो. मी पांथस्थ आहे, मी पांथस्थ आहे आणि रात्र झाल्यामुळे आता कुठंतरी मुक्काम करायचा आहे, म्हणून मी या गावामध्ये शिरलो. हे सगळं वेगळं गाव दिसलं म्हणून मी गुरुजींचं घर शोधत होतो, मला दिसलं नाही. तुम्ही आलायसा दिसलाय. मी इथं मंदिरामध्ये आज राहिलो तर चालेल का? हे बघा, मंदिरामध्ये राहायला परवानगी नाही, तुम्ही बाहेर कुठेही राहा. नाही पण काय बाहेर हे सगळे आदिवासी लोक दिसत आहेत आणि तुम्ही स्वतः ब्राह्मण असल्यामुळे तुम्हाला हे माहिती आहे की मीही सगळं पाळून असल्या कारणाने मला हे अवघड जात आहे. हे बघा, इथली लोक जरी आदिवासी असली तरी ती मनाने श्रीमंत आहेत, ती मनाने श्रीमंत आहेत आणि ते तुमचा आदर सत्कार फार चांगला करतील बरं, चांगला करतील.
काही नाही, मंदिर साधं आहे.
तुमच्यासाठी इथं चोरण्यासारखं काही नाहीये. हे बघा, तुम्ही इथं राहू शकत नाही, मी तुम्हाला 10 वेळा सांगतोय, इथून तुम्ही निघून जा. गुरुजी, पण पांथस्थ माणसासाठी मी तुमच्या घरी येऊ का? हे बघा, माझं घर इथून खूप लांब आहे आणि तुम्ही अशा प्रवासी असल्या कारणाने परत माझ्या घरी येणार, परत सकाळी येणार, त्याच्यापेक्षा तुम्ही गावात इथंच कुठेतरी घर बघा. पण मी झोपतो ना इथंच. काय फक्त एका रात्रीचा प्रश्न आहे, तुम्ही आला सकाळी की मी लगेच जातो. गुरुजीचा नायला, हे बघा या कोपऱ्यात पडून राहायचं, इथून उठायचं नाही, काही झालं तरी तिथून हालायचं नाही. चालेल, नक्की नक्की बघा हा, चालेल ना. नानांच्यासाठी एक गोंडपाट घातलं, नाना त्या गोंडपाटावरती बसले आणि गुरुजींनी रामाला नमस्कार करावा. नमस्कार करून गुरुजींची स्वारी नानाला सांगतीये, तुम्हाला रामाची शपथ आहे, तुम्ही जर या जागेवरनं हललात तर चालेल, मी इथून हलणार नाही, इथं बसून राहीन. आणि गुरुजी निघाले, दाराला कुलूप ठोकलं बाहेरनं आणि गुरुजी गेले. नाना असं आहे, झोप यायला पाहिजे तो, आणि जर जागा बदलली तर झोप येत नाही. काही असलं तरी माणूस आपला पुन्हा झोपायला घरी, ते काय आपलं घर बरं असं म्हणतात ना. नानांची स्वारी पांथस्थ होते, पण तरी सुद्धा अजून झोपेची वेळ झाली होती. नाना त्या गोंडपाटावरती बसून आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा दिगंबरा. नानांची धून लागली, धून लागली. नाना त्याच्यात एकरूप. आणि गंमत अशी, त्या रामाच्या जागेवरती नानांना दत्त महाराज दिसायला लागले. शेवटी सगळं तत्व एकच. ते एकरूप झाले त्या रामामध्ये. आणि नाना पाहता पाहता रात्रीचे 12 वाजल्याचा सुमार. नाना शांत आहे आणि त्या रामाकडे बघत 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 नाना मन हे मन हे मन हे राम रंगी रंगले, मन हे राम रंगी रंगले, मन हे राम रंगी रंगले, चरणी नेत्र गुंतले मन, चरणी नेत्र गुंतले मन, भवतरंगी रंगले मन, भवतरंगी रंगले मन, राम रंगी रंगले मन हे राम. जोरात जो आवाज आला, नानांची समाधी मोडली आणि नाना एकदम तसेच. आवाज कुठला झाला, काय पडलं की काय एकदम. दरवाजा वाजला होता, 12 वाजण्याचा सुमार दरवाजा खडखड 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 जो वाजला. एवढ्या रात्री चोर वगैरे आले की काय, जाऊन बघावं का? पण मी त्याला शब्द दिलाय, मी इथून उठणार नाही. नाना तसेच बसून दरवाजाकडे बघतायत, कोण येतंय आतमध्ये. दरवाजा उघडून आतमध्ये व्यक्ती आली. आतनं दरवाजा लावला, पुन्हा त्याला कडी लावली, त्याच्यावरती कुलूप चढवलं. रामाजवळ गेली व्यक्ती, दिवडीतला दिवा जरा मोठा केला आणि प्रकाशामध्ये नाना बघतायत, अरे हा गेलेले गुरुजीच आले परत, गेलेलेच गुरुजी परत आले. आत्ता इथं त्यांचं काही विसरलं की काय, घड्याळ वगैरे आपण म्हणतो ना, काही विसरलं त्यांचं, पण ते काही नेण्यासाठी आलेत असं दिसत नाहीये. गुरुजी रामासमोर गेले, हात जोडले, रामाकडे बघतात. ध्याये राजानुबाहुं धृतशरधनुषं बद्ध पद्मासनस्थं पीतं वासो वसानम. मग रामाचं ध्यान लावलं गुरुजींनी. हो हो, हात जोडलेले गुरुजी, हा रामा चला, सगळे झोपले, चला, तुम्ही मला शब्द दिलाय काल, या पटकन चला, असं गुरुजींनी म्हणावं. आणि त्या रामाच्या मूर्तीतनं तेज आलं ना बाहेर. लक्ष्मण दादा, रामराय, सीता माऊली आणि मारुतराय चौघ जण प्रगट झाले होते. प्रगट झाले आणि प्रगट झाले. गुरुजी म्हटले चला लवकर आवरा, परत नाही तर म्हटलं पहाट झाले की परत जायची वेळ व्हायची, आवरा. आणि रामराय, लक्ष्मण दादा, सीता माऊली आणि मारुतराय आणि हे गुरुजी, हे 5 जण करायचं काय, माझं कालचं राज्य द्या, तुम्ही मला म्हटलं होता तुझं राज्य उद्या देईन म्हणून, असं तुम्ही किती दिवस मला म्हणताय तुझं राज्य देईन, राज्य देईन, राज्याची वेळ आली की सकाळ होते आणि तुम्ही परत निघून जाता, आज माझं राज्य पहिलं.
म्हटले बरोबर, आज तुझं राज्य पहिलं, पण हे बघ मी राज्य तुला द्यायला तयार आहे, पण नेहमीप्रमाणे आपला टॉस व्हायला पाहिजे का नाही? म्हणजे नेहमीप्रमाणे म्हटलं पहिलं कोण, म्हटलं व्हायला पाहिजे. याचा परिणाम नेहमीप्रमाणे आपलं कोण पहिलं हे करताना प्रत्येक वेळेला गुरुजीचीच वेळ यायची हो. राम म्हटले बघ आता मी तुझं राज्य द्यायला तयार आहे, पण आज तुझ्यावरती पहिलं राज्य आलंय, त्यामुळे आता तू राज्य दे, नंतर मी लगेच तुझं देतोच राज्य. याचा परिणाम विट्टी दांडूचा खेळ ही रंगला, विट्टी दांडूचा खेळ रंगला पाहती हो नाना, विट्टी दांडूचा खेळ रंगला पाहती हो नाना, गुरुजी खेळती रामा संगे, गुरुजी खेळती रामा संगे विस्मय होताना, गुरुजी खेळती रामा संगे विस्मय होताना. गुरुजी विट्टी दांडूचा खेळ चाललाय, गुरुजींवरती राज्य आहे आणि ती विट्टी कोलावी, कोणीतरी झेलावी, कोणीतरी फेकावी. अरे विट्टी दांडूचा खेळ रंगलाय. राम लक्ष्मण सीता मधून गुरुजी विट्टी दांडू खेळताय आणि नाना त्या पोत्यावरती बसून हे सगळं बघताय. आता हे सगळं नानांनीच सांगितलेलं आहे, त्यामुळे ते चक्षुर्वै सत्यम आहे. बुवाच्या खिशातलं ते नानांनीच सांगितलेलं आहे. याचा परिणाम त्यांना त्याच्यातनं स्वतःची प्रसिद्धी मिळवायची म्हणून त्यांनी सांगितलंय. असं जर काही असतं तर नानांनी त्यांच्या तरुण वयातच ही गोष्ट सांगितली असती, पण नानांनी त्यांच्या वृद्धाप अवस्थेमध्ये ही katha सांगितलेली की आता त्याच्यातनं त्यांना काही मिळण्याचं शिल्लक राहिलेलं नाही. माझ्यासारखं असतं आणि असं जर माझ्या इथं घडलं असतं ना, मी लगेच आमच्या ते बसलेत ना समोर त्यांना सांगितलं असतं लगेच फेसबुकवरती टाकून द्या, आज बुवाचं काय चरित्र झालंय, लगेच सांगितलं असतं. का मी प्रसिद्धी परांगमुख नाहीये, मा प्रसाद द्या हापापलेला माणूस आहे मी. याचा परिणाम नानांनी त्यांच्या तरुण वयात घडलेली katha त्यांच्या उतार वयामध्ये सांगितलेली आहे की ज्याच्यातनं आता त्यांना काही फीडबॅक नकोय, मिळवायचं नाही त्यांना काही. परिणाम तो विट्टी दांडूचा खेळ रंगलेला, नाना बघतायत आणि पहाटेची वेळ आली हो, आणि रामावरती राज्य आलं. रामा आता राज्य द्यायचं, आता राज्य दिल्याशिवाय जायचं नाही. राम म्हटले अरे मी राज्य देतो पण बाहेर बघ, अरे तांबडं फुटलं, आता लोक दर्शनाला यायची वेळ झाली आणि आता जर आपण खेळत बसलो आणि लोक आले आणि त्यांच्यासमोर हे उघडं झालं तर ते मला काय माहिती नाही, माझं राज्य दिल्याशिवाय जायचं नाही आज. राम म्हटले उद्या तुला नक्की राज्य देतो, पहिलं राज्य तुलाच, नंतर मग आमचं.
रामा चालणार नाही, आज राज्य द्या. राम म्हटले तुझी शपथ, उद्या तुला मी पहिलं राज्य देतो. आणि गुरुजींनी ते मान्य केलं. परिणाम हे सगळेजण पुन्हा त्या मूर्तीत जाऊन बसले. आणि गुरुजी पुन्हा कुलूप उघडून घरी गेले, आंघोळ करून परत आले, मंदिर उघडून पुन्हा नित्य नियमाप्रमाणे त्या रामाचा सगळा साज उतरवावा, त्याला आंघोळ घालावी, पुन्हा त्याला सजवावा, लोक येत आहेत दर्शनाला, त्या सगळ्यांचं ते दर्शन घ्यावं वगैरे सगळं चालू आहे. नानांनी हे पाहिलं आणि नाना उठावे, आपलं नित्यकर्म नानांनी आवरलं आणि गुरुजींच्या जवळ गेले. रामरायाला बघताय का? कारण रात्रीचं सगळं दर्शन रामाचं पाहिलंय ना, डोळ्यात पाणी आहे नानांच्या. रामाला पाहिलं, वा रे वा, म्हणून तुम्हाला इथं बसवत नव्हतास काय, माझ्या आत्ता लक्षात आलं. नमस्कार केला गुरुजींना, नमस्कार केला. गुरुजी क्षमा करा, पण तुमचं कालचं रात्रीचं मी सगळं पाहिलं बरं. हे नानांनी स्पष्ट सांगितलं की तुमचं रात्रीचं मी सगळं पाहिलं, क्षमा करा. अर्थात गुरुजी हे ते होतेच तसे. गुरुजी म्हटले, ज्या अर्थी तुम्ही इथं राहू शकलात आणि तुम्ही हे सगळं बघू शकलात, त्या अर्थी तुम्ही सुद्धा कोणी सामान्य नाही आहात. तेव्हा तुम्ही कोण आहात ते सांगा. तेव्हा नानांनी सांगितलं, मी टेंबे स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त झालेला आणि दत्त महाप्रभूंनी जवळ घेतलेला त्यांचं लेकरू, ज्याला लोक नाना म्हणतात आणि नाव ज्याचं मार्तंड आहे, असा तुमच्या समोर आहे. असं म्हटल्यानंतर त्या गुरुजींच्या कानावर होतं की टेंबे स्वामी महाराजांनी इंदोरला तराण्याला कोणा एका मुलाला आशीर्वाद देऊन आपल्यासारखं केलेलं आहे आणि दत्त महाप्रभूंनी त्याला स्वीकारलंय, हे गुरुजींच्या कानावरती होतं. याचा परिणाम ओळखलं, दोघांनी गळा भेट घेतली आणि नानांची स्वारी आपल्या पुढच्या मुक्कामाला गेली. पण त्याच्यानंतर काही दिवसातच या गुरुजींनी आपला देह या रामाच्या चरणी ठेवला. आज त्यांचा पणतू त्या मंदिरामध्ये आहे, त्या राम मंदिरामध्ये आजही ते राम मंदिर आहे. नानांना प्रभू रामचंद्रांचं हे दर्शन व्हावं किंवा भगवंतांनी त्यांची ही इच्छा पूर्ण करावी, का करावी? त्याचं एकच कारण आहे, जे नानांनी भगवंताची भूक भागवण्यासाठी केलेलं आहे. ज्या कारणाने भगवंताची भूक भागली आहे ती गोष्ट नानांनी भगवंताला परिपूर्ण देण्याचा परिणाम भगवंत त्यांच्यासाठी दास झालेला आहे. दास कसा, उद्याच्या कीर्तनात बघूयात. उद्या आणि परवा असं मिळून एक चरित्र आपण बघूयात. कारण काय होतं, माझंही पोट भरत नाही, तुमचंही पोट भरत नाही, असं सगळं होतं. आणि अर्धवट ठेवायचं तरी माझ्या जीवावरती येतं, पूर्ण करायचं तरी जीवावरती येतं. त्यामुळे उद्या आणि परवा एक सुंदर चरित्र बघूयात.
आणि 8 दिवस चाललेली ही सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करूया. परवाच्या दिवशी 8 तारखेला kirtan 6:30 वाजता नसून ते 5 वाजता आहे, हे लक्षात ठेवा. नाही, 5:30, हो ना, 5:30, 5:30, 5:30 ते 7 असं राहणार आहे. कुठे गेले? हा हो, माझी गाडी 7:30 वाजता असल्यामुळे 5:30 ते 7 kirtan आहे. त्यामुळे.